माझ्या भीमाचा वाडा, कारण माझ्या पाठीत उभा राहिला Bapusaheb Jagtap यांचा माढा. आपल्या काळजावर बाबासाहेबांचे चित्र काढा, आपल्या काळजावर बाबासाहेबांचे चित्र काढा आणि संविधान बदलणाऱ्यांना टरा टरा पाडा. साऱ्या देशामध्ये फिरत आहे आरपीआयचा गाडा, साऱ्या देशामध्ये मी फिरवत आहे आरपीआयचा गाडा. आणि अन्याय झाला तर करावं लागेल तुम्हाला राडा. प्लास Rajabhau Sarvade यांच्या अध्यक्षतेखाली आणि Bapusaheb Jagtap यांनी आयोजित केलेला माढा तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा मेळावा. या मेळाव्याला गर्दी फार नसली तरी तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना मेळावा. आणि मी पॅन्थरच्या काळामध्ये रात्री दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता सुद्धा मी सभा घेतली. त्यावेळेला सुद्धा गावागावातली माणसं मी पाहिली. मेळावा असेल तर गावागावातल्या कार्यकर्त्यांनी, तालुक्याचा मेळावा आहे तर एका गावातले पन्नास, शंभर, पंचवीस असे लोक आले पाहिजे. आणि अनेक वेळेला जरी एका जिल्ह्याला एक एक कार्यक्रम दिला तरी आपल्या लोकांना सवय ही आहे की आपला नेता आल्यानंतर तिथं गर्दी कशी दिसली पाहिजे, त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, गाड्या किती आल्या पाहिजे, याचं नियोजन आपल्याला नसतं. नेता मात्र दिवस रात्र फिरत असतो. तुम्हाला एक दिवस थांबता येत नाही. जर कार्यकर्ते आलेले असले तर थांबलं पाहिजे. किती प्रयत्न केला, कार्यक्रम आता एकच होतो. प्रत्येक ठिकाणी कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की साहेबांनी इथं आलं पाहिजे, साहेबांनी इथं आलं पाहिजे. रस्त्याला अनेक ठिकाणी लोक अपेक्षेने उभं राहतात, की उतरावं लागते, फोटो काढावं लागतो. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांचे कुणी भाऊ आहे, आई आहे, वडील आहे, त्यांचं निधन होतं, सगळ्या ठिकाणी नाही जाऊ शकत. जर आकाश सगळं फाटलेलं आकाश आहे, तरी त्यातून माझा प्रयत्न असतो की ज्या ज्या वेळेला शक्य असेल त्यावेळेला आपण
आठवले साहेब आलेले आहेत मीटिंगमध्ये आहे मी.
आणि आपला पक्ष फक्त महाराष्ट्रात नाही आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही आहे, सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पक्ष आहे.
एक ही देशामध्ये असं राज्य नाही की त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष नाही. देशामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत, त्या अठ्ठावीस राज्यामध्ये रिपब्लिकन पक्ष आहे. साऊथ इंडियामध्ये, नॉर्थ इंडियामध्ये, नॉर्थ ईस्टमध्ये, सगळ्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष आहे. आपल्या सगळ्यांच्या कृपेनं मला दिल्लीला जाण्याची संधी मिळाली. मला नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये तीन वेळेला मंत्री बनण्याची संधी मिळाली. महाराष्ट्रामध्ये काय मिळत नाही गोष्ट खरी आहे. मी सुद्धा अनेक वेळेला नाराजी व्यक्त केली आहे. पण मी दिल्लीला गेल्यामुळं देशभरामध्ये पक्ष वाढला नाही याचा तुम्हाला आनंद असला पाहिजे. काय मिळेल सत्तेचं, काय मिळेल, काय मिळेल. मी तर ज्या वेळेला मंत्री होतो त्याच्या अगोदर मला सत्तेचं एकही कसलं हिशोब मी नव्हतो. नेता बनायचं असेल तर कुठल्या कमिटीमुळे तो नेता बनतो असा अजिबात नाही. मंत्री झाला म्हणजे तो काय फार मोठा झाला असा अजिबात नाही. मी दुसऱ्यांदा अध्यक्ष झालो काय, मी अध्यक्ष नाही झालो तरी माझ्या नावाने पक्ष चालणार आहे. देशभरामध्ये पक्ष चाल चालणार माझ्या नावाने आहे. मी अध्यक्ष नसलो तरी माझ्या नावाने चालणार आहे. पण देशामध्ये पक्ष वाढलेला आहे याची माहिती आपण घेतली पाहिजे. आपल्याला माहिती आहे. आणि आपल्या नेत्याला किती त्रास द्यायचा आपण ठरवलं पाहिजे. नेता जर जिल्ह्यामध्ये आला असेल तर गावागावातल्या माणसांनी आलं पाहिजे. मोठे मेळावे सुद्धा झालेले आहेत सोलापूरमध्ये, पण हो मैदान कुठलं मैदान होतं? हो मैदान जे आहे एका गावातले पन्नास शंभर पन्नास शंभर तालुक्याच्या कमिट्यांनी काम केलं पाहिजे. कुठं एका ठिकाणी कोण दिसत नाही आपला. भारतीय दलित पॅंथरच्या काळामध्ये सगळं पोटांचं चालू होतं, छावण्यांचं चालू होतं. आता लोक आहेत आपल्या बरोबर. लोकांना जाणीव नाही, जाणीव असणारे लोक आपल्यासोबत आहेत. प्रचंड अशा पद्धतीची चळवळ आपण उभी केलेली आहे पॅंथरच्या काळामध्ये. आणि आपण सगळी आपल्या सगळ्यांची शक्ती संयुक्त शक्ती आहे. मला एकट्याला काय कोणी विचारलं नसतं तर माझ्या पाठीमागे धमदावा तुमच्यासारख्या लोकांना नसता. नामांतराच्या लढ्यामध्ये जर तुम्ही माझ्यासोबत आला नसतात, मुंबईला भरभरून ट्रेन आला नसतात, तिकीट न करता आला नसतात, तर माझी ओळख होऊ शकली नसती. मी तर हॉस्टेलमध्ये, सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी होतो. पॅंथरच्या काळामध्ये मी गावागावामध्ये फिरलो. भाषण न करणारा कार्यकर्ता म्हणून मी पुढे आलेलो आहे. भाषण करणारा कार्यकर्ता म्हणून मी पुढे आलो नाही. भाषण तर फार नंतर मी करतो.
गेलेलो होतो. लोकांची कामं केल्यानंतर लोक आपल्यासोबत राहतात आणि देशभरातल्या लोकांना जाणीव आहे की मला भेटायला आलेले दिल्लीला तीनशे चारशे पाचशे लोक रोज येतात, मुंबईमध्ये असलो तर अनेक लोक मला भेटायला येतात. त्यांना जेवढी मदत करणं शक्य आहे तेवढी मदत आपण करत असतो. त्यामुळे आपल्याला पक्ष आपल्याला मजबूत करायचा. आपल्याला Nagarpalika आहे, महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. आपण भाजपसोबत आहोत. Kurduwadi मध्ये तर असं आहे की या ठिकाणी आपण सांगेल तो पक्ष सत्तेवर येतो. आणि आता Bapusaheb Jagtap आणि अमर माने दोघे एकत्र आलेले, पूर्वी एकत्र होते, मध्यंतरी एकत्र नव्हते, पुन्हा आता एकत्र आलेले आहे. तर इथं आपली ताकद आहे. Kurduwadi मध्ये, माढा तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपली ताकद आहे. अशी ताकद असली पाहिजे की जिल्ह्याने माढा तालुक्याचा किंवा Kurduwadi चा तो हिसाब किताब आहे निवडणुकीचा, इतर नगरपालिकेतल्या लोकांनी, जिल्हा परिषदेतल्या लोकांनी लक्षात घेतला पाहिजे. सगळ्या जातीच्या लोकांना जर आपण पक्षामध्ये आणलं किंवा त्यांना तिकीट दिली, धनगर समाज आहे, मराठा समाज आहे, मुस्लिम समाज आहे, माळी समाज आहे, मातंग समाज आहे, भटकीमुक्त आहे, बौद्ध समाज आहे, या सगळ्या समाजाला आपण सोबत आणलं तर Bharatiya Janta Party बरोबर आपली तशी युती आहे. जर जागा दिल्या नाही तर आपल्याला स्वबळावर लढण्याच्या संबंधामध्ये राजाभाऊ म्हणाले त्याची माझी परवानगी आहे, पण काँग्रेस पक्षासोबत जाण्याची परवानगी नाही. माननीय शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीबरोबर जाण्याची परवानगी नाही. जर भाजपने आपल्याला जागा दिल्या नाही तर स्वबळावर लढण्याचा निर्णय आपल्याला घ्यायला हरकत नाही. तो निर्णय घेऊन निवडून आणायचा असेल लोकांना, कार्यकर्त्यांना, तर सगळ्या जातींचं जे मॅथमॅटिक आहे ते तुम्हाला तयार करावं लागेल. फक्त बौद्ध समाजाच्या मतावर आपण निवडून येणार नाही. पूर्वीच्या काळामध्ये एकच वॉर्ड असायचा, आता प्रभाग पद्धती झाल्यामुळं चार चार मतदारसंघ, चार चार वॉर्ड एकत्र आल्यामुळं, तीन तीन वॉर्ड एकत्र आल्यामुळं इतर समाजाची मतं मिळाल्याशिवाय आपल्याला त्या वॉर्डात निवडून आणता येत. जिल्हा परिषद आता उत्तराखंडमध्ये आपले पस्तीस लोक उभे राहिले होते, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा पंचायत, या पस्तीस जागांपैकी चौदा जागा आता निवडून आल्या. जिल्हा परिषदेला पाच जागा निवडून आल्या. तुमची एक तर आहे का महाराष्ट्रामध्ये? ती न करता महाराष्ट्रामध्ये एक तर जागा तुमची आहे का जिल्हा परिषदेला? पंचायत समिती आहे का कुठे?
नगरपालिकेला कुठं आहे जागा काही ठिकाणी निवडून आलेली. तर ज्या महाराष्ट्राचा आदर्श सगळ्या देशाने घ्यायचा आहे त्या महाराष्ट्रामध्ये काय करताय तालुका अध्यक्ष कमिटी, जिल्हाध्यक्ष कमिटी काय करताय? मला कुठे एक मोठ रस्ते दिसत नाही मला. अनेक वेळेला आपण सांगितलं की आपल्याला सांगितलं होतं की अनेक स्टेटच्या मिटिंगमध्ये सांगितलं, अध्यक्षांच्या मिटिंगमध्ये सांगितलं, शाखा तिथं बोर्ड टाकला पाहिजे, बोर्ड टाकून चालत नाही. ठीक आहे, आपण सगळे सगळे आलेले आहात. बापू साहेब यांचं नेतृत्व या ठिकाणी मजबूत आहे, राजाचं नेतृत्व मजबूत आहे, सुनील सरवणेचं नेतृत्व मजबूत आहे, जिल्हाध्यक्ष आणि सगळे सगळ्यांच्या नाव घेत नाही झालेले आहे. त्यामुळं या ठिकाणी आपण सगळेजण आलेले आहात आणि आपणाला जिल्हा परिषदेला त्यांना उभं राहायचं आहे, पंचायत समितीला त्यांना उभं राहायचं आहे. त्याची यादी Rajabhau Sarvade यांनी तयार करावी, कुणाला कुठं उभं करायचं आहे त्याची तयारी करावी. Bhartiya Janta Party च्या जिल्हा अध्यक्षांकडे, तालुका अध्यक्षांकडे यादी द्यावी आणि जर जागा सुटल्या नाही तर आपल्याला स्वबळावर आपले उमेदवार उभे करून आपण निवडून आणण्याचा प्रयत्न करण्याचा आवश्यक आहे. त्यासाठी आपण कामाला लागा अशा पद्धतीचे नम्र निवेदन या ठिकाणी करतो. आणि या ठिकाणी संजय बनसोडे, जितेंद्र बनसोडे, सोमनाथ भोसले, मी नाव घेतलं त्यांना रात्री झोप येणार नाही. त्यामुळे त्यानंतर तालुका अध्यक्ष मारुती वाघमारे, रामचंद्र गायकवाड, नागनाथ होळ, चंद्रकांत वाघमारे, पुणे ग्रामीणचे माजी जिल्हाध्यक्ष विक्रम शेलार, आपलं सांगलीहून आलेले असो.